विरोधकांकडे दुसरा मुद्दा आरोप करण्याशिवाय नाही.
आजारी नार्वेकर अचानक वर्षावर.
निकाल मेरिटप्रमाणे मिळाला पाहिजे.
अध्यक्षांवरती म्हणजे लवादांवरती एकतर दबाव असेल किंवा ते म्हणजे तेवढे कार्यक्षम नसतील.
16 आमदार अपात्र प्रकरणाच्या निकालाचं काउंटडाऊन सुरू झालंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे उद्या या प्रकरणी निकाल देणार आहेत. पण निकाल देण्यापूर्वी राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेतली होती. या भेटीवरून uddhav thackeray यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर टीका केली. तसंच या प्रकरणी शिंदे आणि ठाकरे या दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत.
त्याच्यामध्ये बिलकुल तथ्य नाही. विरोधकांकडे दुसरा मुद्दा आरोप करण्याशिवाय नाही. आणि या जी काही अध्यक्षांकडे जी हिअरिंग झाली, सुनावणी झाली, त्याचा निकाल होईल. पण मी आपल्याला एवढं सांगतो, लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे आणि बहुमत आज आपण पाहताय की पहिल्या दिवसापासून बहुमत आमच्याकडे आहे. लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे. विधानसभेत देखील बहुमत आहे, लोकसभेत देखील महत्त्व आहे, बहुमत आहे. आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाने देखील अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून आणि अधिकृत सिम्बॉल धनुष्यबाण अधिकृतपणे आमच्या पक्षाला दिलेला आहे. त्यामुळे मला वाटतं मेरिटप्रमाणे जो निकाल मेरिटप्रमाणे मिळाला पाहिजे आणि बहुमताला या लोकशाहीमध्ये महत्त्व आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे जे नियमाप्रमाणे नियम सोडून कुठलंही काम केलेलं नाही.
आजारी नार्वेकर अचानक वर्षावर, म्हणजे 2 वेळा आतापर्यंत ते आरोपीला भेटलेले आहेत. आरोपीला ते भेटतात, इकडे न्यायमूर्ती आणि आरोपी दोघांची फोटो आहे त्याच्यामध्ये, कारण आमच्या दृष्टीने ते आरोपीच आहेत. आम्ही त्यांच्यावरती अपात्रतेचा गुन्हा किंवा खटला दाखल केलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आता हे जर न्यायमूर्ती आरोपीला घरी जाऊन भेटत असतील तर यांच्याकडनं उद्या आम्ही कोणत्या निकालाची आणि कसल्या न्यायाची अपेक्षा करावी, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आज मी आपल्याकडे येण्यापूर्वी आपल्या राज्यातले ज्येष्ठ कायदेतज्ञ उल्हास बापट यांनी आज लोकशाही चॅनलला, कदाचित आपल्याही चॅनलला मुलाखत दिली असेल, त्यांनी त्यांचं मत नोंदवलेलं आहे. ते मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला सांगतोय की आपण आवर्जून ते पहा. यूट्यूबवरती ते आहे, लोकशाही चॅनलवरती उल्हास बापट या ज्येष्ठ कायदेतज्ञांनी, कायदे अभ्यासकांनी आपलं मत हे मांडलेलं आहे ह्या विषयावरती. आणि त्यांनी म्हटलेलं आहे की ज्या खटल्याचा निकाल खरं म्हणजे 2 महिन्यात लागायला पाहिजे होता, त्याला 2 वर्ष लागतायत, याच्यामध्ये हा वेळकाढूपण आहे, वेळकाढूपण आहे. आणि त्याच्या पुढे ते असं म्हणतायत की कदाचित अध्यक्षांवरती म्हणजे लवादांवरती एकतर दबाव असेल किंवा ते त्या ह्याला म्हणजे तेवढे कार्यक्षम नसतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.